नमस्कार, सत श्री अकाल, जय मसीह की. बॉम्बे मॅक्सी ब्लॉगला सपोर्ट करा आणि माझ्याबरोबर जुडा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि माझ्याबरोबर जुडा. तर चला चालू करूया हा व्हिडिओ. चर्च आणि चमत्कारिक क्रूस याचा आहे. तर बघूया, चला चालू करूया.
तर मित्रांनो, आता आमची बस येणार आहे आणि आम्ही दुसऱ्या रेस्टॉरंटला जाणार आहोत आणि तिथे जेवून मग परत दुसऱ्या चर्चमध्ये जाणार आहोत. आता इकडे आम्ही सर्वजण उभे आहेत. हे पिवळ्या टोपे दिसत आहेत तुम्हाला सर्व आपली माणसं आणि या साईडला पण जे चिकार अशी माणसं जमा झालेली आहेत, म्हणजेच त्यांच्या पण बशी येणार आहेत. तर आम्ही पण वेटिंग आहे, बशी कधी येतील त्यांना. मातीची भांडी पण बघत तुम्हाला दाखवतो मी, मस्त आहेत एकदम. कोंबडा, कोणा कोंबड्या न्यायचे असेल तर या न्यायला. सर्व चिनी मातीचे आहेत आणि आपले साधा मातीचे आहेत. आणि बशा येतात, बशा जातात भरून. आपण आमची बस अजून आलेली नाही. तर आता आमची बस आलेली आहे आणि ह्या बसमध्ये आम्ही गेलो नव्हतो, दुसरी बस येणार आहे मागून, त्याच्यामध्ये जाणार आहोत. चला, आता आमची बस आली नाही, पण याच्यामध्ये सीट आहे म्हणून आम्हाला.
ती लोक आपल्या बॅगा काय टाकून देतील मग.
पोलीसचं कार्ड आहे ते मला दाखविलं. तर मित्रांनो, आता जेवायचं आहे. जेवणासाठी बघा सगळेजण आता उतरत आहेत खाली. आता इथे जेवण करून मग नंतर परत चर्चमध्ये जायचं आहे दुसऱ्या. तर आम्ही आलेलो आहोत फूड पॅलेसला. इकडे जेवण आहे, इथे जेवण नंतर मग इथून निघायचं आहे दुसऱ्या चर्चमध्ये जाण्यासाठी. तर फूड पॅलेसला आलेलो आहे आणि करंगुल या गावाचं नाव आहे. इकडे आहे हे रेस्टॉरंट आहे आणि इकडे खाली मग बार आहे. तर इथे कोणाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. आजचा मेनू आहे पेपर.
लोणचं आहे आणि तंदुरी रोटी आणि चपाती, तंदुरी रोटी चपाती आणि राईस, दाल आहे आणि मिक्स भाजी, चिकन आणि फ्राय बागडा, बागडा मच्छी, हे आहे मच्छी का कालवण आहे. आता आईस्क्रीम आपण खायला लागलो आहे. चांगलं सीन आहे इकडे बघण्यासाठी. हे लाईनची घरं आहेत आणि इकडे आमच्या 3 बसे आहेत, त्याच्यामध्ये आम्ही जाणार आहोत. आता दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत जेवल्याच्या नंतर. जेवण झालेलं आहे सर्वांचं. तर मित्रांनो, आम्ही आता जात आहोत जेवून पिलर चर्चला जात आहोत. तिकडे पण आम्ही गेल्यावर तुम्हाला दाखवणार, तर वेटिंग करा. तर मित्रांनो, चमत्कारिक क्रॉसच्या जवळ आपण जात आहोत आणि त्याची माहिती पण तुम्हाला सांगणार आहे, चमत्कारिक क्रोसाची माहिती. तर थोडक्यात माहिती देतो आहे चमत्कारिक क्रोसाची. तर एकी बाईला मोठा त्रास होता आणि तिची क्रुसावरती भक्ती होती की मला हा क्रूस या आजारातून चांगला करणार. तर तिची एवढी भक्ती होती की ती लास्ट एंडला आलेली होती, मराच्या ह्याच्यावरती आलेली होती, तर ती बरी झाली. तर तो चमत्कार क्रूस, त्याची माहिती तुम्हाला मी पाठवत आहे, तर ती वाचून घ्या. आमची सर्व माणसं इकडे आलेली आहेत. तीन बसेस ही त्यासाठी पण पिवळे पिवळे टोपं तुम्हाला दिसत असतील, तर सर्व आपलीच माणसं आहेत. तर पहिला आपण आता चर्चमध्ये आलेलो, पिल्लर चर्चमध्ये, नंतर क्रॉसच्या जवळ जाणार आहोत. पिल्लर चर्च आहे. तर पण चर्चमध्ये.
ह्या चर्चमध्ये येण्यासाठी हे चर्च डोंगरावरती आहे आणि इथून हा रस्ता आहे खाली जातो आणि असं असं वलन आहे त्याला, 4-5 वलन आहेत आणि नंतर मग वरती येतो हा रस्ता. आणि या साईडला तुम्ही बघत असणार,
कारण बायडननी करायला पाहिजे होतं ते, बायडननी केलं नाही.
हे बघा खाली पण घर हे आहेत, चर्चच आहे हे सर्व. तर आपण बघू किती चांगले सीन आहे बघा. हा तुम्हाला दिसते की नाही दिसत तर हा डोंगर आहे पुढे आणि त्याच्या मध्यभागी शेतासारखे सपाट जमीन आहे, ती पण हिरवी हिरवी दिसत आहे. आणि या साईडला सर्व नारळाची झाडं आहेत पूर्ण. इकडे गोव्यामध्ये सर्व नारळाची झाडं असतात जास्त करून. तर मित्रांनो, आम्ही चमत्कारिक क्रॉस आहे इथे आलेलो आहोत. इतकं मोठं चर्च आहे. चमत्कारिक क्रॉस.
इथून आतमध्ये जायचं आहे. चर्च आहे. चमत्कारी क्रॉस.